सर, आपण आज शिवसेनेतर्फे नगर परिषद येथे न- वणीकर जनतेला घेऊन आला आहे. काय नेमकी मागणी होती आपण शिवच्या दालनात?
आजचा हा निवेदन देण्याचा आमचा कार्यक्रम होता. मागील चार दिवसापूर्वीच आम्ही नगरपालिकेला हे निवेदन दिलं होतं आणि त्याच्यावर आज साधक बाधक चर्चा करण्यात आली. नगरपालिका प्रशासनातले सी ओ साहेब, एक प्रशासक म्हणून आणि आम्ही चर्चा केली की ही जी करवाढ आहे ही फार मोठ्या प्रमाणावर आहे. कुठे दहा टक्के आहे, कुठे पंधरा टक्के आहे. काही लोकांना सात हजार असा कर होता, त्यांना एक लाख एक अठ्ठ्याण्णव हजार, काही लोकांना दोन लाख, अशा पद्धतीची कर आकारणी झाली आहे. हे म्हणजे पठाणी पद्धतीने वसुली करण्याचा कार्यक्रम एकंदरीत दिसून आला आणि याला वेळीच जर आपण लोकांनी पायबंद घातला नाही, सर्वांनी एकत्र आलं नाही तर ते करणार नाही. म्हणून आम्ही जनतेला एक आवाहन केलं आज की या जोपर्यंत करवाढीच्या संदर्भामध्ये विशेष चर्चा होत नाही या कुठलीही तडजोड व्यवस्थित होत नाही, म्हणजे तडजोड म्हणजे हे कमी झाला कमी करत नाही तोपर्यंत कुणीही जनतेने टॅक्स भरायचा नाही. या सभागृहामध्ये दोन हजार अठरामध्ये जे कोणी तत्कालीन अध्यक्ष सभापती जे कोणी होते त्यांनी तो ठराव इथे मंजूर केला स्टँडिंगमध्ये आणि तो ठराव जेव्हा जनरल मीटिंग पुढे आला त्यावेळी टोंगे गुरुजी आणि धनराज भोंगडे यांनी तो फेटाळला आणि सभागृहाने एक मताने फेटाळून तो पुन्हा परत स्टँडिंगकडे गेला. आणि कालांतराने सरकार त्या त्यावेळेस त्यांची मुदत संपली त्या सभागृहाची आणि त्याच्यानंतर तोच ठराव सी ओ साहेबांनी प्रशासक इथल्या प्रशासकांनी तोच ठराव इम्प्लिमेंट करून आणि त्या कंत्राटदाराला तो सर्वे करायला लावून हा कंत्राटदार जो कोणी असेल तो त्यांनी जे सर्वे केले आहे अतिशय चुकीचे केलेले आहे. काही लोकांचा तर असा आक्षेप होता आता निवेदन देताना की ज्यांनी पैसे दिले ते मुलं तिथे फिरत होते ते फोटो काढायसाठी, जे सर्वे करायसाठी, त्यांचा टॅक्स कमी केला, जे नाही सापडले त्यांना वाढवून दिलं. म्हणजे भरमसाठ पद्धतीने टॅक्स वसुली करण्याचा कार्यक्रम केला. हाही टॅक्स वसुली झाली नाही पाहिजे, अशा पद्धतीने कोणी कर भरू नये. आणि जोपर्यंत नागरिक सुविधा संपूर्णपणे जनतेला मिळत नाही, पिण्याचं पाणी असो, आरोग्य असो आणि शैक्षणिक व्यवस्था असो, या व्यवस्था जोपर्यंत जनतेला मिळणार नाही तोपर्यंत कोणी टॅक्स भरणार नाही, हे आम्ही त्यांना आज खडसावून सांगितलं आणि जनता माझ्यासोबत आहे आणि जनतेने सुद्धा त्या पद्धतीने सांगितलं. हा विषय आम्ही शासन दरबारी घेऊन जाणारच आहोत. तर दोन चार दिवसामध्ये आम्ही संबंधित मंत्रालयाकडे हा विषय जाऊन याच्यावर निश्चित तोडगा काढण्याचा आमचा प्रयत्न असणार आहे भविष्यामध्ये.
भाऊ, मला एक सांगा का त्यांनी एक अट लावली का बा जुनं टॅक्स तुम्ही पेड करा आणि तुमचे अर्ज स्वीकारले जातात.
नाही नाही ते सांगितलं मी त्यांना की जुना टॅक्स पेड करण्याचा विषयच नाही आहे. बिना पेड करता लोकांनी अर्ज द्यायचे आणि त्यांनी स्वीकारायचा आत्ता त्यांनी ठरवलं आहे, तुमच्या समक्ष बोलले आहे, तर ते सर्व अर्ज इथे स्वीकारले जातात.
बरं, जोपर्यंत टॅक्स लागू होत नाही तोपर्यंत टॅक्स भरावा का नाही भरावा या हिशोबाने
मी तर या मताचा माणूस आहे. आपल्या जेव ताटातलं जेवण तर हिरावून नाही घेणार ना, झड त्यांना पोहोचेल टॅक्स नाही भरला तर, विकास कामं थांबतील, या संस्थेकडे पाहण्याचा दृष्टिकोन लोकांचा बदलेल. त्यांनी कोणी आजपर्यंत सत्ता केली, त्यांनी काय करून ठेवलं हे तर कळेल लोकांना. आक्षेपार्ह असं काही नाही, जे आहे ते स्पष्ट बोललं पाहिजे. आणि लोकांनी का म्हणून टॅक्स भरायचा एवढा?
आणि चौदा चौदा वर्षांनी टॅक्स तुम्ही आकारता, जर चार वर्षांनी टॅक्सेशन जर आकारलं असतं तर ही पाणी आमच्या जनतेवर आलीच नसती.
तर मला एक सांगा का बा, अ, महाराष्ट्रामध्ये सरकार आपली आहे आणि आपली असतानाच अ, प- शासन आपलं आहे आणि प्रशासन का बरं आहे का?
हे बघा, प्रशासन हे प्रशासनाच्या जागी काम करते. शासन आमचं जरी असेल पण बऱ्याचशा गोष्टी आम्हालाही माहीत राहत नाही. मग अशा परिस्थितीमध्ये लोकांनीच तो विषय आम्हाला ज्ञात करून दिला. मी सुद्धा रहिवासी आहे या शहरातला, माझं सुद्धा घर आहे इथे. मी पाहतो हे टॅक्स कसं काय वाढला. मी शिवना विचारलं असंच आहे, म्हणलं ठीक आहे, मला कागदपत्र दाखवा. मी येऊन तपासून घेतलं, कागदपत्र सर्व पाहिले. आणि प्रशासन ऐकत नाही, ऐक ऐकावंच लागेल त्यांना. आज ऐकलंच ना त्यांनी. बिना पंचवीस सव्वीसचा जो टॅक्स मागताय तो न भरता ते अर्ज लोकांचे स्वीकारले पाहिजे. हा एक माझा मापदंड असणार आहे. काही ठिकाणी अतिक्रमण आहे ते हटवून व्यवस्थित रस्ते सुद्धा केले पाहिजे, कारण आजपर्यंत या सत्तेमध्ये आम्ही सहभागी नव्हतो.
बरं, त्यासोबतच तुम्ही पाणीचाही विषय मांडला आहे की बा अ, म, गावामध्ये अ, पाणी अ, जे अ, प- पुरेपूर लोकांना नाही मिळत.
या शहरामध्ये पाणी भरमसाठ आहे, पण त्याचं नियोजन नाही आहे. किती डायमीटरची पाईपलाईन टाकली हेच नगरसेवकांना, नगराध्यक्षांना माहीत आहे की नाही माहीत नाही. मला बोलायचं नाही, कोणाच्या अज्ञानात जायचं नाही किंवा कोणी अज्ञानी असंही मला म्हणायचं नाही. पण डायमीटर किती आहे, किती लेंथ आहे हे माहीत नाही. फ्लोटिंग तिथं मोटारी टाकल्या त्या वाहून जातात. एवढं मोठं पाणी असताना इंटेक वेल का नाही केली हा एक माझा मूळ प्रश्न असणार आहे. त्याच्यामध्ये जनतेचं नुकसान होतं, त्याच्यामध्ये टॅक्सचे पैसे वापरले जातात, म्हणून हा टॅक्स कमी करायचा प्रयत्न आमचा आहे आणि झाला पाहिजे.
मा- बरं, मागचे नगराध्यक्ष तारेंद्र बोर्डे
त्यासाठी आजचं हे निवेदन होतं.
त्या बॉडीमध्ये हा
परवा निर्णय घेतला नव्हता, हा परस्पर प्रशासकाने निर्णय घेतला, यावर तुम्हाला काय म्हणणार?
मला सांगा, कागदपत्र तपासून पहा. स्थायी समितीचा ठराव आहे, त्याची कॉपी आहे माझ्याकडे आजच आहे. तो ठराव फेटाळला गेला आहे जनरल मीटिंगमध्ये. आणि स्थायी समितीमध्ये जे कागदपत्र ठेवले होते ते इंग्रजी होते. त्यावेळेचे नगरसेवक मला बोलले इंग्रजी असल्यामुळे आम्हाला काही समजलं नाही, आम्ही हात वर करून दिला. म्हणजे एवढी जर वाईट अवस्था असेल आमच्या लोकांची, काही खरं नाही याला.
बरं, प्रशासनाने तुमच्या या मागणीला दुर्लक्ष केलं तर त्यापुढची कोणती भूमिका तुमची होणार?
हे बघ, प्रशासन हे मागणी दूर करूच शकत नाही, त्यांना करावंच लागेल. हे सीओची जबाबदारी आहे. खालच्या लेवलला कोण काय करते हे वरच्या लोकांना थोडंच माहीत असते. इथं उर्दू शाळा आहे, वीसच पोर आहे, दोन शिक्षक आहे, हा एक विषय आहे. इथे वीस शिक्षक, वीस पोरांवर दोन शिक्षक कसे काय? भुर्दंड आहे ना तो नगरपालिकेवर. एक शिक्षक कमी करायला पाहिजे कोणी असेल तर.
म्हणजे एकंदर तुमचं म्हणणं आहे की संपूर्णपणे इथं भोंगळ कारभार चाललेला आहे
शंभर टक्के असं दिसून येते याच्यावर.
आणि यामागे आता शिवसेनेची भूमिका काय राहील?
भूमिका आमची हे जी आहे तीच, आम्ही निवेदन देऊ, तो प्रश्न मार्गी लावू.